घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता इकडे शर्वरीला तीस पस्तीस लाखाची गरज असते. तिला या सगळ्यामध्ये तीस पस्तीस लाख स्वतःसाठी हवे असतात आणि त्या सगळ्यामध्ये आता ते पैसे इन्व्हेस्ट करायचे असतात, ते म्हणजे तिला एका स्कीममध्ये. पण या स्कीममध्ये तिला इन्व्हेस्ट करण्यासाठी पैसे आता इकडे तिचा नवरा देत नसतो आणि त्यामुळे ती पैसे मागण्यासाठी ज्या वेळेला सुमित्राकडे येते त्याच वेळेला इकडे आता इकडे आता ऐश्वर्या हे सगळं ऐकते. ऐश्वर्या म्हणते, मी तुम्हाला पैसे देऊ शकते, पण माझं एक काम करण्याची गरज आहे. यावरती शर्वरी म्हणते, हे बघ, विक्रांत मला पैसे देत नाही आहे या कारणासाठी मी इकडे आलेली आहे, पण पण म्हणून तुझ्याकडून पैसे घेण्याची वेळ मला का येईल? माझे शेअर्स आहेत आणि या शेअर्सच्या पैशामधून मी माझे नानांच्या इथून घेऊ शकते. ऐश्वर्या म्हणते, तेच तर तुम्हाला सांगण्याचा मी प्रयत्न करत आहे. तुमचे शेअर्स तुम्ही म्हणताय खरं, पण या सगळ्यामध्ये हे शेअर्स किंवा हे सगळं जे काही करायचं आहे त्यासाठी नानांचे जे काही पेपर हवे आहेत ना, ते पेपर कुठे आहेत? नानांनी मृत्यूपत्र बनवलंय, पण त्यानंतर याचे पेपर जे आहेत ते पेपर गायब आहेत. ही गोष्ट तुमच्या लक्षात येते का? जोपर्यंत प्रॉपर्टीचे पेपर तुम्हाला मिळत नाहीत तोपर्यंत तुम्हाला या सगळ्यामध्ये आता काहीही करून या सगळ्यामध्ये आता तुम्हाला ते पेपर शोधायला पाहिजेत. हीच तुम्ही मला मदत करा, म्हणजे ॲक्च्युली मला नाही, ही मदत तुमची तुमची स्वतःलाच असणार आहे. कारण कारण हे पेपर मिळाल्याशिवाय काही उपयोग नाही आहे. त्यासाठी तुम्हाला खूप मोठी गोष्ट करायला लागेल. कदाचित जानकी वहिनी इकडे आल्या होत्या त्यावेळेला मला समजलेलं आहे की नानांसाठी पिठलं भाकरी घेऊन त्या आल्या होत्या. मला कुणी सांगितलं नाही. शर्वरी म्हणते, काय? यावरती ऐश्वर्या सांगते, हो, पिठलं भाकरी घेऊन आता आलेल्या होत्या, पण पण त्याचबरोबर या सगळ्यामध्ये त्यांनी मला त्यांनी म्हणजे त्या इकडे येऊन नानांना भेटल्या हे पण समजलं, पण मी काही कुणालाही गोष्ट बोलले नाही. कदाचित नानांनी त्यांना प्रॉपर्टीच्या पेपरबद्दल काही सांगितलेलं असू शकतं. असं म्हटल्यावरती मग आता इकडे शर्वरी म्हणते, मग तुझं काय म्हणणं आहे? यावरती ऐश्वर्या सांगते, तुम्ही एक काम करू शकता, तुम्ही गोड गोड बोलून नानांकडून किंवा दुसरं कुणाकडूनही काहीही करून आता तुम्ही जानकी वहिनीकडे पण जाऊ शकता, जानकी वहिनीकडून सुद्धा तुम्ही हे सगळं काढू शकता. असं म्हटल्यावरती आता इकडे ऐश्वर्या म्हणते, ठीक आहे, प्रॉपर्टीचे पेपर भेटल्याशिवाय जर का या सगळ्यामध्ये मला आता माझा हिस्साच मिळणार नसेल तर मी प्रॉपर्टीचे पेपर काहीही करून आता शोधेन. असं म्हणत इकडे या सगळ्यामध्ये तिने आता पेपर शोधण्यासाठी जे काही आता हे करायचं त्यासाठी ती आता इकडे जानकीला भेट घेणार असते. पण त्याच वेळेला विक्रांतला ही गोष्ट समजते की पैसे मागण्यासाठी शर्वरी ही गेलेली होती घरी. मग तो चिडतो. चिडलेला विक्रांत आता सांगायला लागतो, शरू तुला पैशाची इतकी काय नड पडली?
तीस पस्तीस लाख रुपये म्हणजे काही खायची अमाऊंट नाही आहे. यावरती शर्वरी सांगते, खरं सांगू का तर मला तू पैसे दिले नव्हतेस. मला या सगळ्यामध्ये बिझनेसमध्ये इन्व्हेस्ट करण्यासाठी पैसे हवे होते आणि त्याच कारणासाठी आता मला हे पैसे हवेत आणि हे पैसे काहीही करून मी मिळवणार. जानकी वहिनीने या सगळ्यामध्ये शेअर्स शेअर्सच्या बाबतीत जे काही जानकी वहिनीला माहिती आहे ते सगळे आता मला याच्यामध्ये शोधून काढले पाहिजेत. काहीही झालं तरीसुद्धा मी ते शोधून काढणार. यावरती विक्रांत म्हणतो, तुझ्या लक्षात एक गोष्ट येते का? तू या सगळ्यामध्ये खूप मोठी चूक करते आहेस. यावरती आता इकडे शर्वरी म्हणते, चूक आणि ती कसली? त्यावरती विक्रांत सांगायला लागतो, तू ऐश्वर्याच्या बोलण्यामध्ये अडकती आहेस. ऐश्वर्याच्या या बोलण्यामध्ये अडकून तू आता खूप मोठी चूक करते आहेस. कारण काहीही झालं ना तरीसुद्धा तरीसुद्धा या सगळ्यामध्ये ऐश्वर्या आपल्याला फसवण्याचं काम करते. तुझ्या लक्षात येते? जर का ऐश्वर्याला भेटायला आता इकडे जर का आला अस आली असेल जानकी, म्हणजे जर का नानांना भेटायला जानकी वहिनी आल्या असतील आणि नानांनी जानकी वहिनीला जर का या सगळ्याचं सत्य सांगितलं असेल तर तू मला एक गोष्ट सांग ना की या सगळ्यामध्ये नानांचा नानांना जर का जानकी वहिनीने ढकललंय तर या सगळ्यामध्ये अजूनही अजूनही हा कसा काय प्रकार आहे की नानांचा जानकी वहिनीवरती विश्वास आहे? असं म्हटल्यावरती मग आता इकडे ऐश्वर्या इकडे आता शर्वरी म्हणायला लागते, मला तुझं म्हणणं पटतंय. यावरती इकडे लगेचच विक्रांत म्हणतो, हे बघ, तू एक काम कर, तू जानकी वहिनीची भेट घे. भेट घेऊन झाल्यानंतर नंतर तू एक गोष्ट लक्षात घे की काहीही झालं ना तरीसुद्धा तरीसुद्धा या सगळ्यामध्ये जानकी वहिनीला हिची बाजू सांग. जानकी वहिनी काय म्हणते हे सुद्धा सांग. जानकी वहिनी या सगळ्यामध्ये आता तुला कोणत्या बाबतीत काय सांगते ते सुद्धा बघ आणि ऐश्वर्या प्रॉपर्टीचे पेपर का शोधते हे सुद्धा विचार. मला काय वाटतं माहिती आहे का, काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये जानकी वहिनींची बाजू तुला समजून घ्यायला पाहिजे. दहा वर्ष मी जानकी वहिनीला ओळखतोय आणि ऐश्वर्याला मी फार कमी वेळासाठी ओळखतोय, पण त्यानंतर त्यानंतर या सगळ्यामध्ये जे काही घडले ना त्याच्यामध्ये ऐश्वर्या ऐश्वर्या ही खूप चुकीची वागत आहे आणि या सगळ्यामध्ये ऐश्वर्या जरी चुकीची वागत असली तरी तिला घरचे सपोर्ट करतायत, पण तू या सगळ्यात तिला सपोर्ट केलेला मला चालणार नाहीये. असं म्हणत या सगळ्यामध्ये आता मात्र इकडे विक्रांतने बरोबर तिला आपली बाजू समजावून सांगितलेली असते आणि तिला कुठेतरी कुठेतरी या सगळ्यामध्ये आता विक्रांतने जे काही बोललंय ते कळतं. विक्रांतने जे काही बोललेलं समजतं. त्यावरती आता मात्र शर्वरी म्हणते, हो, मी हा तर विचार केलाच नाही की जर का प्रॉपर्टीचे पेपर हे नाना सांगतायत जानकी वहिनीला कुठे आहे आणि ते ऐश्वर्याला सांगत नाहीयेत, तर या सगळ्यामध्ये नक्कीच काहीतरी गडबड आहे. नक्कीच काहीतरी आहे जे आपल्याला माहीत नाही आहे आणि जे ती आपल्यापासून लपवण्याचा प्रयत्न करते.
असं म्हटल्यावरती विक्रांत म्हणतो, तू एक काम कर, तू दादा वहिनीची भेट घे. तोपर्यंत जानकी इकडे ऋषिकेशला सांगत असते, ऋषिकेश तुम्हाला काहीही वाटलं ना तरीसुद्धा मी नानांना भेटायला गेले होते. नानांना ज्या वेळेला मी भेटायला गेले त्यावेळेला नानांनी मला त्या कड्याबद्दल सांगितलंय. जे कडं आता इकडे आपल्या आपल्या तुमच्या हातात होतं ना ते कडं ते कडं सयाजीरावांच्याकडे आहे आणि त्याच्यावरती नंबर आहे, त्याच्यात प्रॉपर्टीचे पेपर आहेत. हे कोडं मी सोडवलेलं आहे. हे कोडं सोडवून मी या सगळ्यामध्ये आता तुला एक गोष्ट सा तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छिते की काहीही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आपल्याला ते कडं हातात घ्यायला पाहिजे. हे दोघांचं बोलणं चालू असताना शर्वरी त्या दोघांच्या इथे येते. शर्वरीला पाहिल्यावरती आता इकडे विचारायला लागते तिला आता तिला आता जानकी विचारते, काय झालं शरूताई, तुम्ही अशा अचानकपणे इकडे आलात? यावरती शर्वरी सांगते, वहिनी मला तुझ्याशी महत्त्वाची गोष्ट बोलायची आहे. यावरती जानकी म्हणते, बोला ना. त्यावरती शर्वरी जानकी आणि ऋषिकेशला सगळा घडलेला प्रकार सांगायला लागते. जानकी आणि ऋषिकेशला ती सांगायला लागते की या सगळ्यामध्ये ना मला ऐश्वर्याने मला तीस पस्तीस लाखाची गरज होती, त्यामुळे मला आपले शेअर्स हवे होते आणि या शेअर्सच्या बाबतीत मला आता खूप महत्त्वाचा हे करायचा होता, शेअर्स मला हवे होते म्हणून तिने मला सांगितलं की प्रॉपर्टीचे पेपर आता काहीही झालं तरीसुद्धा हे प्रॉपर्टीचे पेपर आता जर आपले शोधले तरच शेअर्स मिळतील. आणि जानकी वहिनी इकडे नानांसाठी पिठलं भाकरी घेऊन आल्या होत्या. त्यावेळेला नानांना त्यांनी सांगितले की हे शेअर्स कुठे आहेत ते. यावरती जानकी म्हणते, ऐश्वर्याची इतकी मजल गेली. मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का शर्वरी वंस, नानांनी मला जे काही सांगितलं ना ती गोष्ट माझ्यासाठी खूप खूप अगदी महत्त्वाची आहे. नानांनी मला जे सांगितलं त्यासाठी मी आता तुम्हाला सांगते की त्यांनी त्यांनी प्रॉपर्टीचे पेपर हे बनवलेले चुकीचे आहेत. या सगळ्यामध्ये खरे प्रॉपर्टीचे पेपर आता माझ्याकडच्या देव्हाऱ्यामध्ये आहेत आणि या सगळ्यामध्ये देव्हाऱ्यातले हे पेपर हे पेपर ना काढण्यासाठी सयाजीरावांच्या इकडे आता जे काही हे आहे ना, म्हणजे सयाजीरावांच्या ते कडं आहे त्या कड्यामध्ये तो नंबर दडला आहे. मला काय वाटतं माहिती आहे का, जर तुम्ही त्या कड्याचा नंबर आता आणलात तर त्या कड्याच्या नंबरवरून ऐश्वर्याकडून सत्य काढून घेता येईल. यावरती शर्वरी म्हणते, माझ्यासाठी हे काम काही मोठं नाही आहे. मुळातच मी ऐश्वर्याला या सगळ्यामध्ये आता घोळामध्ये घेतलेलंच आहे की जानकीकडून सगळं सत्य काढून घेते. मी तिला एक गोष्ट सांगते की मी जर का जानकी वहिनीला या सगळ्यामध्ये ते कडं दिलं तर तिचा माझ्यावरती विश्वास संपादन होईल आणि विश्वास संपादन होऊन आता जानकी वहिनी या सगळ्यामध्ये मला आता फुल सपोर्ट करेन. हे ज्या वेळेला मी तिला सांगेन ना त्यावेळेला तिला या गोष्टी पटतील आणि मग ती मला ते प्रॉपर्टीचे पेपर आता आणून देईल. असं म्हटल्यावरती मग आता इकडे जानकी सांगते, ठीक आहे, तुम्ही जोपर्यंत ती आता हे नेऊन आणताय आणि त्यानंतर आपल्याला सगळ्या गोष्टी पण समजतील. यावरती शर्वरी म्हणते, वहिनी मला माफ कर, खरं तर मी या सगळ्यामध्ये तुझ्यावरती अविश्वास दाखवला ही खूप मोठी चुकीची गोष्ट होती. खरं तर मी या सगळ्यामध्ये तुझ्यावरती विश्वास दाखवून तुला या सगळ्यामध्ये सपोर्ट करायला हवा होता, पण माझ्याच्याने ते झालं नाही. मला विक्रांतने समजवलं. ज्या वेळेला मला विक्रांतने ही गोष्ट सांगितली त्यावेळेला मला आता तुझ्यावरती विश्वास बसला, पण कुठेतरी मी चुकले, त्यासाठी तू मला माफ कर. जानकी म्हणते, नाही शर्वरी वंस. श आता इकडे ज्या पद्धतीने ऐश्वर्याने ऐश्वर्याने ज्या पद्धतीने आपल्यासमोर ही गोष्ट मांडण्याचा प्रयत्न केला त्यामुळे आपल्याला या गोष्टीचं हे समजलंच नाही की ऐश्वर्या आपल्यासोबत खेळ खेळत आहे आणि आपण या खेळात अडकलो गेलो. पण उशिरा का होईल आपल्याला या सगळ्यामध्ये आता सत्य समजलेलं आहे आणि सत्य समजल्यामुळे आता आपण ऐश्वर्याच्या कारनाम्यांना भुलायचं नाही आहे. काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये ऐश्वर्याला धडा शिकवायला मागे पुढे पाहायचं नाही. तुम्ही बोलून घ्या, तुम्ही बोलून झाल्यावरती मग आपण ऐश्वर्याला या सगळ्यामध्ये बरोबर वटणीवरती आणूया, असं म्हणत इकडे आता जानकीने शर्वरीला पुन्हा एकदा ऐश्वर्याला या सगळ्यामध्ये अडकवण्यासाठी सांगितलेलं असतं. आणि त्यानंतर त्यानंतर मग आता इकडे शर्वरी पुन्हा ऐश्वर्याकडे येते. शर्वरी ऐश्वर्याला सांगायला लागते, खरं सांगू का ऐश्वर्या, तर या सगळ्यामध्ये मला आता एक गोष्ट कळाली की जानकी वहिनीला नक्कीच काहीतरी सापडलेलं आहे, पण तिचा विश्वास संपादन करणं ही गोष्ट माझ्यासाठी जरा जास्त महत्त्वाची वाटते मला. तू या सगळ्यामध्ये माझं मदत करू शकतेस. ऐश्वर्या म्हणते, बोला. यावरती शर्वरी म्हणते, जे तुझ्या वडिलांकडे कडं आहे ना, ते कडं जर का आपण जानकी वहिनीला नेऊन दिलं ना तर कदाचित तर कदाचित या सगळ्यामध्ये जानकी वहिनीचा विश्वास पटेल आणि तिला पटेलसुद्धा की या सगळ्यामध्ये मी तिच्यावरती पूर्णपणे ती माझ्यावरती विश्वास टाकू शकते. ऐश्वर्या म्हणते, इतकंच ना, मी तुम्हाला ते कडं आणून देते, तुम्ही सांगा की तुम्ही हे कडं विकत घेतलं माझ्याकडून आणि त्यांचा विश्वास संपादन करा. असं म्हणत ऐश्वर्या या सगळ्यामध्ये अडकते. ते कडं आणून शरूला देत. आता इकडे फोन करून जानकी सगळं सत्य आता अवंतिका आणि आता सौमित्राला सांगते की कशा पद्धतीने शर्वरीने ऐश्वर्याला अडकवले आणि त्या कड्याचं सत्य काय आहे, तुम्ही ताबडतोब इकडे निघून या. त्या लॉकरचं कडं उघडून आता आपण सत्याचा शोध घ्यायचा आहे, तुम्ही इकडे येऊन आता सगळं सत्य शोधून काढा. त्याच वेळेला आता मात्र सत्याचा उलगडा झाल्यावरती ऐश्वर्याचं भांडं कसं फुटणार पाहणं फारच रंजक.